没啦，没啦，看都没啦。沒<了>沒了 दर्शनासाठी आलोय बाकी काय नाही असलं तर मी बोलत असतो मी लपून ठेवत नाही काय मी मलाही माहित नव्हतं मी दर्शनात चालू आहे आणि इतक्या ताकदीने समाज उसळून बाहेर निघल म्हणून मलाही वाटलं नव्हतं कारण आम्ही सांगितलंच नव्हतं परंतु समाज आता पुन्हा एकदा पेटून उठलाय स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी आरक्षणासाठी आहे सामूहिक कामोर पोषण होणार आहे आरक्षणाचा लढा अजून संपलेला नाही एखादं सरकार अजून अस्तित्वात आलेलं नाही काळजी मुख्यमंत्री आहेत याकडे कशा पद्धतीनं बघता आम्ही नाही होईल ना केलेशुद्धम काही इतके खाटाटोप काय करायची ते येणार कुणीतरी येतीलच आम्ही बी येणार पुन्हा ये उपोषण ये हो करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे सुद्धा अमरण उपोषण होऊ शकतं सुद्धा होऊ शकतं सामूहिक सुद्धा फायनली आमचं की आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे अंतरवालीतच येणार आहे हे सामूहिक उपोषण सुद्धा होऊ शकतं देवेंद्र दे फडणवीसांनीच आरक्षणाची वाट लावली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस एकदा म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा बसलं जाईल ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीने असणार आहे सगळं कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राजा कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसी दोनच पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही म्हणून तर सामूहिक आमरण उपोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही ते फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा लय आग्रह आहे मुंबई या मुंबई मुंबईसुद्धा होऊ शकतो दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगा त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच सुद्धा मराठ्यांनी निवडून दिले त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेल नसतं रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमचे लेकरं आता मोठे झाले तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आहेत आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो दादा खरं तर जसं की आपण होतो की जर का आम्ही उभा केली असते तर सोपडा साफ झाला मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला मिळालं विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी माडा आणि करमाळा या ठिकाणी मोठा फटका एकंदरीत बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू शकतं आता नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बढायची सोय मला नाही मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळे दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मालक तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप ही शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे कर। करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा तो म्हणून मी याचं काम करायला सांगितलंच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोणी पडलं कोण आलं मी मैदानातच नाही आहे मग पडलं लगेच म्हणायचं मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना समीकरण जर जुळलं असतं ना सोपडा सापच केला असतो टक्के सांगतो तुम्हाला खरं तर अनेक वेळा मनोज दादा सोलापूरात येणार म्हटलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठंतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी आता नाही आम्ही म्हणतो दर्शनाला चाललो आणि तुम्हाला दाखवायची का पब्लिक मग नाही का हे बघा हे निकाहीच निवेदित नाही पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजा फोनचे दर्शन दोनच गोष्टी आहेत मी कधी नाही खोटं बोलतो पत्रकारात नाही बोलत बा <laughs> आपलं सत्य मी नाही बोलत कधीच कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते तोंड चाटक्या नाहीये तोंडापुरता आलं की गोड बोलायचं खरोखरच मराठीची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं मी फक्त दर्शनाला जाणार एवढंच सांगितलं होतं अह बाबा इतके आलेत की गाड्या आवरूवर आता शिक्षण परिशान झालो होतं आम्ही सहा सात किलोमीटरवरती गाड्या होत्या इतके लोक आले इथं नुसता ट्रेलर बी नाही येऊ हो। आणखी मजा येणार पुढं नुसता आरक्षण देऊ नका म्हणा का टाकायचं तुम्हाला